बुधवारी रात्री बाळापूर तालुक्यातील देगाव येथे लिव्ह-इन रिलेशनशिपमधून एका युवकाची हत्या करण्यात आली. बारामती येथून आपल्या प्रेयसीला भेटायला आलेल्या प्रियकर व प्रेयसीच्या भावात झालेल्या भांडणातून हे हत्याकांड घडले असून या प्रकरणी बाळापूर पोलिसांनी एका आरोपीस अटक केली आहे. बाळापूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वाडेगाव पोलीस चौकीच्या हद्दीत येत असलेल्या देगाव परिसरातील एका गंभीर घटनेने सर्वांनाच हादरवून सोडले आहे. लिव्हिंग रिलेशनशिपमधून उद्भवलेल्या वादाचा भीषण परिणाम झाला असून एका तरुणाचा जीव गेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बारामती येथील रहिवासी रोहित अजित भंडारकर वय 28 वर्ष व देगावातील एका महिलेचे पुणे येथे प्रेमसंबंध होते. दोघेही लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये एकत्र राहत होते, परंतु गेल्या 6 महिन्यांपूर्वी ती महिला देगाव येथील आपल्या माहेरी आली. यामुळे दोघांचे संबंध तुटले. रोहित मात्र तिच्या शोधात बुधवारी देगावला आला असता तेव्हा तिचा भाऊ प्रेमानंद शिरसाट याच्याशी त्याचा वाद झाला. हा वाद विकोपाला गेला आणि शेवटी प्रेमानंदने रोहितवर कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात रोहित गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती वाडेगाव व बाळापूर पोलिसांना देण्यात आली. त्यांनी घटनास्थळी पोहोचून गंभीर जखमी रोहितला नागरिकांच्या मदतीने अकोला येथील सरकारी रुग्णालयात दाखल केले. तेथे त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र आज सकाळी साधारण 9:30 ते 10 वाजताच्या दरम्यान उपचारादरम्यानच रोहित भंडारकर याचा मृत्यू झाला. या प्रकरणी बाळापूर पोलिसांनी आरोपी प्रेमानंद विनोद शिरसाट याला अटक केली आहे. त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील पुढील तपास बाळापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी अनिल जुमडे यांच्या मार्गदर्शनाखाली API Pankaj Kamble व इतर पोलीस कर्मचारी करत आहेत. प्रेमसंबंधातून उद्भवलेल्या विवादास्पद प्रकरणातून जीवितहानीची धक्कादायक घटना घडली असून निषेधार्ह हल्ल्याचा पुरावा प्राप्त होत आहे. तर बाळापूर पोलिसांनी तात्काळ आरोपीस अटक केल्याने पोलिसांकडून आवश्यक कारवाई करण्यात येत असल्याचे दिसून येत आहे.